राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश युवकचे अध्यक्ष आदरणीय Mehboob Shaikh यांना या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय Mehboob Shaikh, महाराष्ट्राचे मुलूक मैदानी तोफ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे युवकचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय Mehboob Shaikh यानंतर आपणास संबोधित करतील.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं शिवस्वराज्य दोन हजार चौदाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये आणायचं. गर्दी जास्त झाली माढ्यात, काही लोकांना वाटायचं की आम्ही नसल्यावर पक्षाला कुणी नाही, पण आता उभा राहायला जागा नाही, ही sharadpawar साहेबाची ताकद आहे. खाली बसा, त्यांना बघू द्या. हे शिवस्वराज्य आणण्यासाठी शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात शिवजन्मभूमीतून झाली. आज ही यात्रा ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे ते या सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसद महारत्न आदरणीय सुप्रियाताई, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा संपन्न होते ते आदरणीय संसदरत्न खासदार आणि लोकसभेचे उपनेते डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, या भागाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया आणि आदरणीय व्यासपीठ, सर्वांची मी माफी मागतो कारण वेळ भरपूर झालाय. पण मी सर्वात अगोदर माढ्यातल्या स्वाभिमानी जनतेचं मनापासून कौतुक करतो की जे स्वतःला या माढा मतदारसंघाचे मालक समजत होते त्यांनी पवार साहेबाची साथ सोडली, तरी तुम्ही धैर्यशील भैयाला एक्कावन्न हजार मताधिक्यात दिलून त्या ठिकाणी पवार साहेबाचे हात बळकट करायला पाठवलं. साडेबावन्न, बावन्न पाचशे. मी बघत होतो तुमचं लक्ष आहे का माझ्या भाषणाकडे, आणि पिपाणीला तेरा पाचशे. मी बघत होतो तुम्ही सगळं ऐकताय का माझं भाषण, तुम्ही किती काळजीने ऐकताय. पण खरं महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट महाराष्ट्राच्या लक्षात आली धैर्यशील भैया, की पुतण्या कोण पुढे जातो, जो काकाचा ऐकतो. तुम्ही काकाचं ऐकलं आणि लोकांनी तुम्हाला डायरेक्ट देशाच्या लोकसभेत पाठवलं. आणि ज्या पुतण्यानं काकाचं ऐकलं नाही ते पुतणे गुलाबी जॅकेट घालून महाराष्ट्रभर हिंडायला लागलीत.
म्हणजे फरक बघा, यशस्वी पुतण्या कोण होतो. आज बऱ्याच लोकांना असं वाटायचं विजयदादा, खरं तर विजयदादाची इच्छा नव्हती पवार साहेबाला सोडायची. ज्या दिवशी शिवरत्नवर धैर्यशील भैयाचा प्रवेश झाला त्या दिवशी ताई मी बघितलं विजयदादाच्या चेहऱ्यावर जो आनंद होता की आपल्या घरात आपण परत आलोय, याचा आनंद दादाच्या चेहऱ्यावर दिसत होता. आताही ताईंनी, मी बारकाईने बघत होतो, आताही ताईंनी दर्शन घेतलं दादांचं आणि दर्शन घेतल्यावर दादानं परत एकदा मिशीवर ताव मारला. म्हणजे परत दादाला आपल्या घरात आल्यासारखं वाटायला लागलं. खरं विजयदादाची इच्छा नव्हती, पवार साहेबावर दादाचं प्रचंड प्रेम, पण काही लोकांनी दादांना घराच्या बाहेर घालवण्यासाठी सगळे प्रयत्न केले आणि दादाची इच्छा नसताना काही लोकांनी दादाला त्या ठिकाणी पवार साहेबापासून वेगळं केलं. पण ती घाण आपल्यातनं गेली आणि परत दादासारखे चांगले विचाराचे पवार साहेबावर प्रेम करणारी लोक ही पक्षात आली.
माडावाल्याने त्याला पण बाहेर काढले.
कांबळे साहेब, आता मला प्रश्न पडलाय, दादा कुणाला म्हणायचं? जे ईडीच्या भीतीनं लाचारी पत्करतात त्याला दादा म्हणायचं? हा माझा माडावाल्याला प्रश्न आहे. का ईडीच्या त्या ठिकाणी छातीवर पाय ठेवून पवार साहेबाला स्वाभिमानासाठी महाराष्ट्राच्या साथ देणाऱ्या विजय दादाला दादा म्हणायचं? शेवटी आता दादा कुणाला म्हणायचं हे ठरवायला लागणार आहे. आणि हा म्हाडा मतदारसंघ तर खूप स्वाभिमानी मतदारसंघ आहे. या मतदारसंघानं मी टीव्हीला बघितलं, कोकाटे साहेब, कांबळे साहेब, की मराठा मोर्चाच्या आरक्षणात कुणीतरी कोणत्या नेत्याचा मुलगा म्हणला की आम्ही गाड्या दिल्या, तर लोकांना एक एक रुपयाची मनी ऑर्डर करून त्याचे पैसे परत दिले. हे स्वाभिमानी म्हाडाचे लोक आहेत. आज ज्या लोकांना पवार साहेबांनी सगळं दिलं ती लोक पवार साहेबाला सोडून गेली. सोडून जात असताना त्यांना वाटायचं की पवार साहेबाचं राजकारण हे आमच्यामुळे आहे. बरंच नुसती सोडून गेली नाही तर पवार साहेबांनी लहान लेकराप्रमाणे सांभाळलेला पक्ष त्यांनी चोरला. धैर्यशील भैया, या सगळ्या लोकांना असं वाटायचं की शरद पवार साहेबाचं राजकारण आमच्यामुळे आहे. आणि हे सगळं बघून मला एक गोष्ट आठवली. एक गाढव असतंय, त्या गाढवावर ऋषी बसून फिरायचे आणि ऋषी बसून गाढवावर फिरायचे म्हणून गावातली लोक रांगोळ्या काढायचे, गाढवाच्या पायावर पाणी वतायचे. त्या गाढवाला माहित नव्हतं की हे सगळं ऋषीच्या स्वागतासाठी चाललंय. पण कालांतराने त्या ऋषीला असं गर्व व्हायला लागला आणि त्याला असं वाटायला लागलं की हे जे स्वागत होतंय, लोक जे माझ्या पायावर पाणी घालतायत, रांगोळ्या घालतायत, हे सगळं हे माझ्या स्वागतासाठी होतंय. पण एक दिवस मग गाढव ऋषीला सोडून एकटाच गावाकडे फिरायला निघतो आणि ज्या वेळेला ऋषी गाढवाला सोडून एकटा जातो त्यावेळेला गाढवाच्या लक्षात येतं की ऋषी आपल्या डोक्या आपल्यावर बसलेले नसले तर गावात त्या गाढवाला कुत्रं देखील विचारत नाही आणि मग त्या गाढवाला उकंड्यावर जावं लागतं. तसं काही राजकीय गाढवांचं झालं. शरद पवार साहेब सोडल्यावर त्यांची काय लायकी आहे, काय पात्रता आहे, ही महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना दाखवून दिली. मित्रांनो, आज इच्छुक भरपूर आहेत, पण आपल्याला परत विजयदादा या ठिकाणी आलेत. शरद पवार साहेबाच्या विचाराचा हा जिल्हा आहे आणि परत हा जिल्ह्यात शरद पवार साहेबाचा विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. काही लोक जे फोन उचलत नव्हते, धैर्यशील भैया तुमचे, पवार साहेबांचे, जयंत पाटील साहेबांचे, सुप्रियाताईचे, ते आता पवार साहेबाला भेटायला रांगेत जायला लागलेत. तिकडचे फोटो काढून इकडे व्हायरल करायला लागलेत. आम्ही तुमचेच कसे आहेत हे सांगायला लागले. खरं तर ते लोक देखील दोन हजार एकोणीसलाच त्यांनी पिशवी भरली होती, त्यांना एकोणीसला जायचं होतं, पण लोकांच्या मध्ये आपण गेल्यावर निवडून येणार नाही हे कळल्यावर परत पिशवी त्यांनी टेकवलेली आहे आणि परत ती लोक गेली. आता जे गेलेत ते गेलेत. आम्हाला सुप्रियाताईंना, अमोलदादाला विनंती करायची आहे की ज्यांनी पवार साहेबांचा पक्ष चोरून घेताना त्या ॲफिडेविटवर सही केली त्या एकाही माणसाला आता आपण परत घेऊ नये, ही कार्यकर्त्याची भावना आहे. जे लोकसभेच्या अगोदर आपल्यात आले त्याच्यापैकी आपण कुणाचाही विचार करा, कारण ह्या लोकांनी पवार साहेबाला ह्या वयात त्रास दिलाय. बरं, पवार साहेब कशासाठी ह्या वयात लढतायत? चौऱ्याऐंशी वर्ष पवार साहेबाचं वय झालं. आज विजयदादा इथं आले, त्यांचं एक्क्याऐंशी वय. ही लोक का लढतायत? ह्यांना काय आता मुख्यमंत्री व्हायचंय? ह्यांना काय पद भोगायचंय महाराष्ट्रामध्ये? पण या महाराष्ट्राचा जो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे, तो विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आज पवार साहेब त्या ठिकाणी झटतायत. खरं तर पवार साहेबाला घेरण्यासाठी हे दिल्लीवाले त्रास देत आहेत आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना आपल्यातून त्या ठिकाणी अमोलदादा काढलंय. पवार साहेब एकच म्हणत असतील, अगर मैं झुक जाऊ तो मसला हल हो जाएगा, अगर मैं झुक जाऊ तो मसला हल हो जाएगा, मगर इससे मेरे किरदार का कत्ल हो जाएगा. जो विचार पवार साहेबांनी मागच्या पंचावन्न साठ वर्षात जोपासलाय त्या विचारापासून पवार साहेबांना फारकत घ्यावी म्हणून ईडी, सीबीआय, घरात भांडणं ही सगळी उद्योग केली गेली. पण आदरणीय पवार साहेबांनी या सगळ्यापेक्षा मला सत्ता महत्वाची नाही, मला त्या ठिकाणी एखादं पद महत्वाचं नाही, तर मला या महाराष्ट्रामध्ये जो पुरोगामी विचार मी जोपासलाय, यशवंतराव चव्हाण साहेबाचा विचार जोपासलाय, तो विचार महत्वाचा आहे आणि त्या विचारानं आदरणीय पवार साहेब आज काम करतायत. आज सगळे जे लोक गेलेत हे सगळे का गेलेत? एक गुजरातचा तडीपार येतो आणि पवार साहेबावर आरोप करतो की पवार साहेब हे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत. त्या गुजरातच्या तडीपाराला मला प्रश्न विचारायचा आहे की एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप तुम्ही कुणावर केला? कुणावर केला? माड्यावाल्याने देवेंद्र फडणवीसने एकाहत्तर हजार कोटीचा आरोप कुणावर केला?
ते आज कुठे आहेत? तुमचे उपमुख्यमंत्री ज्या भुजबळ साहेबाला तुम्ही अडीच वर्ष जेलमध्ये ठेवलं ते तुमचे मंत्री, ज्या प्रफुल्ल पटेलचे सीजे हाऊसचे दोन मजले सील केले ते तुमचे राज्यसभेचे खासदार, आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय. अरे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारे तुम्ही दोन हजार चौदाला आज सगळे भ्रष्टाचारी तुम्ही घेतले. म्हणजे या लोकांची अवस्था धैर्यशील भैया अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? तर ते सगळे भ्रष्टाचारी भारतीय जनता पार्टीत आहेत. आज बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, याच्यावर राजकारण करायच्या ऐवजी मराठा ओबीसी वाद कसा लागल, हिंदू मुस्लिम वाद लावायची सुरुवात झाली. आता काल परवा एक दीड फूट उंचीचा नेता तो सांगायला लागला की अमके अमके आरक्षण मागणारे मनोज जरांगे पाटील हे आधुनिक जिना आहेत, त्यांच्यामुळे मुसलमानाचा फायदा झाला. अरे बाबांनो, तुम्ही सरकारमध्ये बसलाय, आरक्षण द्यायचं नाही द्यायचं, काय मागणी मान्य करायची तुम्ही निर्णय घ्या, पण तुम्ही एखाद्या दोन समाजामध्ये वितुष्ट आणायचं, दोन धर्मामध्ये वितुष्ट आणायचं, हा कार्यक्रम तुमचा सुरू झालाय. म्हणजे आता हिंदू मुस्लिम वाद कसा लागल हे विशालगडाच्या प्रकरणावरून आपण बघितलं की आता मुस्लिम हिंदू वाद लावायचा आहे, मराठा ओबीसी वादात त्यांना अपयश आलं. पण मित्रांनो, आपल्याला महागाई बेरोजगारीवर हे निवडणूक लढवायची आहे, गद्दारीवर ही निवडणूक लढवायची आहे. महाराष्ट्र महागाई बेरोजगारी आणि गद्दारीवरच ही निवडणूक लढवणार आहे, आमच्या प्रश्नावर ही निवडणूक लढवणार आहे. जे जातीपातीचं राजकारण करायला बघतात त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी आत्महत्या करतोय, जवान मरतोय आणि हे लोक जातीपातीमध्ये राजकारण करतायत. खरं तर अजून आपल्याला सुप्रियाताईंचं, अमोलदादांचं भाषण ऐकायचंय, म्हणून मी जास्तीचा वेळ घेणार नाही. पण ज्यांनी आपला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीचा, दोन लाख युवकांना नोकरी देणारा ज्यांनी गुजरातला न्याला, टाटा एअरबसचा प्रकल्प ज्यांनी गुजरातला न्याला, सॅफ्रॉनचा प्रकल्प ज्यांनी गुजरातला न्याला, एअर इंड रिझर्व्ह बँकेचं ऑफिस ज्यांनी गुजरातला नेलं, त्या ठिकाणी हिऱ्याचा व्यापार ज्यांनी गुजरातला न्याला, आता काल परवा महिंद्राचा नाशिकचा प्रकल्प पंचवीस हजार कोटीचा तो देखील जे गुजरातला घेऊन चाललेत. अरे मग सगळे प्रकल्प आमचे जर तुम्ही गुजरातला घेऊन जाणार असाल तर मतं मागायला देखील गुजरातला जा, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मतं मागायचा अधिकार नाही. ही सांगायची वेळ आली. आणि म्हणून आता विजयदादा परत पवार साहेबांच्या सोबतीला आहेत, म्हणून एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारची परत आपल्याला धैर्यशील भैया पुनरावृत्ती करावी लागणार आहे. हा सोलापूर जिल्हा पवार साहेबाचा बालेकिल्ला हे दाखवण्यासाठी इथं माढ्यात आपल्याला पवार साहेबाच्या विचाराचा आमदार निवडून द्यायचा आहे. द्यायचा आहे ना?
एवढ्या कमी आवाजात कसं? कोण कारखान्यातून सभा ऐकत असेल, कोण कुठून ऐकत असेल, त्यांच्या कानठळ्या बसल्या पाहिजे राव. द्यायचाय का आमदार निवडून? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
sharadpawar साहब तुम आगे बढ़ो, देश का नेता कैसा हो, विजय दादा तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, अमोल दादा कोल्हे तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब.